दिशा महाराष्ट्राची आयोजित राज्यस्तरीय कवी संमेलन व पुरस्कार सोहळा संपन्न. दिशा महाराष्ट्राची वेब पोर्टल व यूट्यूब न्यूज चॅनल आयोजित चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता भवन, सानपाडा, नवी मुंबई इथं दुसरं राज्यस्तरीय कवी संमेलन व पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचं सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन माननीय दिशा महाराष्ट्राची यूट्यूबचे संपादक तुषार नेवरेकर आणि माननीय अर्चना मोहिते यांनी स्वागत केलं. यावेळी प्रमुख पाहुणे कवी सरकार इंगळी, कोल्हापूर, माननीय चंद्रकांत जगताप, सामाजिक कार्यकर्ते व उद्योगपती, मुंबई, रोहिणी दीक्षित, सामाजिक कार्यकर्त्या, माननीय अर्चना मोहिते, आदर्श मुख्याध्यापिका व निवेदिका, मुंबई, इक्बाल मुकादम, कोकण साहित्य कवी भाऊसो कांबळे, ममदापूर, माला मेश्राम, माननीय माला मेश्राम, साहित्यिका व सामाजिक कार्यकर्त्या, मुंबई आदी मान्यवर यांनी रसिक वर्गांना आपले विचार मांडून मंत्रमुग्ध केलं. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रसेन जाधव आणि सपना नेवरेकर यांनी केलं. कार्यक्रमात दुसरं सत्र, कविसंमेलन व पुरस्कार वितरण सोहळा असा तीन सत्रात संपन्न झाला, अशी माहिती कार्यक्रमाचे मुख्य आयोजक संपादक तुषार गौतम नेवरेकर, नवी मुंबई यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी कवी सरकार, इंगळी.